आजोबा आजीने लहानपणी सांगितलेल्या काऊचिऊच्या गोष्टींमुळे मुलामुलींना काऊ चिऊ व इतर पशुपक्ष्यांबद्दल प्रेम निर्माण झाले होते. परंतु आज या पक्ष्यांची संख्या खूप कमी झाली आहे. पर्यावरण संतुलन राखण्यासाठी वृक्षसंवर्धनाबरोबरच पशुपक्षी व प्राणी यांचे सुद्धा संवर्धन करणे काळाची गरज आहे. यासाठी 20 मार्च रोजी जागतिक चिमणी दिवसाचे औचित्य साधून जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पांगरी येथे पशुपक्ष्यांसाठी चारा पाण्याची व्यवस्था करण्यात आली. शिक्षक आणि मुख्याध्यापकांनी केलेल्या आवाहनानुसार शाळेतील सर्व वर्गाच्या विद्यार्थ्यांनी उन्हामुळे पक्ष्यांना पाणी आणि चारा दुर्मिळ होतो, त्याकरता शाळेच्या आवारात फुलवलेल्या बागेत, घरासमोरील अंगणात पक्ष्यांसाठी पाणी पिण्यासाठी वेगवेगळी कलात्मक भांडी पाण्याने भरून ठेवली. त्याचबरोबर पक्ष्यांसाठी कणीस, तांदूळ अशा धान्याची देखील व्यवस्था केली. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना भूतदयाविषयीचे धडे गिरवताना आनंद झाला.